प्रत्यक्ष तुमच्या सोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय ओमदादा काय त्यांना फोन केला की अरे बाबा तुम्ही पुरात उतरताय, जनतेला मदत करताय, शेतकऱ्यांना मदत करताय, पण स्वतःची पण काळजी घ्या. पण त्यांनी मला उलट उलट म्हणजे तिथून मला सांगितलं की साहेब काहीची काळजी करू नका, आम्ही शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीमध्ये तयार झालेलो आहोत, काय वाटेल ते होते पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न जीवापाड करणार आणि करणार, तसं त्यांनी तो केला. आजचं हे संकट केवळ शेती नाही वाहून गेली, शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेले. म्हणजे हे संकट थोडं नाहीये. मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली, कशी घोषणा केली त्याच्यावरती मी नंतर बोलेन, पण तूर्त मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी अमुक करू, योग्य वेळी, तुमची योग्य वेळ येणार कधी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचांग पाहणार आहात. आमची मागणी आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कालपाचा प्रयत्न केला होता तसाच हीच वेळ आहे, माझ्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि त्याला कर्जमुक्त करा, ही पहिली मागणी आहे. दुसरी, तुम्हाला मान्य आहे की नाही मला सांगा, कारण मी पर्यंत मध्ये मध्ये जे शेतकऱ्यांना त्यांच्याकडे निवेदन घेतलेली आहे, सरकारने काय मदत जाहीर केली हा एक वेगळा भाग, पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे सरसकट मिळाले पाहिजे. तुम्हाला मान्य आहे का? कारण नुसतं शेतीचं एक, एका वेळेचं नुकसान नाही झालं, शेती जी जमीन खरडून गेलेली आहे ती पुन्हा नीट नेटकी करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे. आणि आज जी काय सव्वा दोन अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे ती संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी किती मिळणार आहे? साडेआठ हजार. आणि आता जे नुकसान झालंय, पाणी म्हणजे पिकं जी होती ती सडून गेले, ती साफसफाई करायला किती येणार? साफसफाई करण्याचा खर्च, त्याच्यानंतर कर्जाचा खर्च, त्याच्यानंतर जमिनीची जी काय सगळी वाताहत झालेली आहे ती नीटनेटकी करण्याचा खर्च, माझा शेतकरी पुन्हा उभा राहणार कसं स्वतःच्या पायावर? आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. दुसरी गोष्ट, पीक विम्याची सुद्धा जी काही यांनी जे निकष बदलले, तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आताच मिळत नाहीये. आता सुद्धा एका पीक विम्याची रक्कम ही मिळणार नसेल तो उपयोग काय, कशाला करायचं तुम्ही सगळी तोटांना? म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये, मी तुम्हाला फक्त धीर आणि विश्वास द्यायला आलेलो की तुमच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही, हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय. मात्र आता येताना सुद्धा मला कुठल्या एका पत्रकाराने सांगितलं की आज बार्शीमध्ये एका कुठे शरद शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, वीस लाखाचा खर्च आहे. मला त्या म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांनो, मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेले, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं. कृपा करून असं वेडवाकडं पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका. वाईट दिवस जातात, हेही दिवस जातील आणि या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू. फक्त एक काम करायचं, माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत, जी मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे. पण मदत देताना वेळेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आडमुठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्यांना मिळवून द्यावंच लागेल. तूर्त मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतो की खचून जाऊ नका. बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत, या नोटीस या सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या.
काका, थोड़ा सा थोड़ा आगे ना, नीचे ना मोबाइल.
सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे. हा तुझ्या त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत, पण जर का या नोटिसा बँकेने थांबवल्या नाही तर एक तर या नोटिसांची होळी करावी लागेल, नाहीतर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवू. फक्त तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. प्रेस प्रेस कॉन्फरन्स प्रेस कॉन्फरन्स सगळ्यांना धन्यवाद.
काका. मीडियावर लय त्यांनी.